करवीरमध्ये तिरंगी, राहुल पाटील यांच्या विरोधात कोण असणार? लोकसभा निवडणूक होताच आता विधानसभा निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. जागा वाटपाची गणितं आतापासूनच लावली जात आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातही मोर्चे बांधणीला वेग आलाय. कोल्हापुरातल्या करवीरमध्ये नेमकी गणितं काय असणार, महायुतीकडून उमेदवार कोण असणार, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. कोल्हापुरातल्या करवीर मतदारसंघाने लोकसभा निवडणुकीत खासदार शाहू महाराजांना सर्वाधिक मताधिक्य दिलं. स्वर्गीय पी एन पाटील यांनी मतदारसंघातील गाव आणि गाव पिंजून काढत महाराजांना मताधिक्य दिलं. मात्र त्यानंतर पाय घसरून पडल्यानं आमदार पी एन पाटील यांचं निधन झाल्यानं करवीरमध्ये काँग्रेस पक्षाची मोठी हानी झाली. त्यांचा राजकीय वारसा कोण चालवणार याची चर्चा सुरू असतानाच स्वतः राहुल पाटील यांनी पत्रकार परिषद घेत करवीरमधून विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. करवीर मतदारसंघातल्या प्रत्येक गावात राहुल पाटील यांनी संपर्क दौरेही सुरू केलेत. करवीरमध्ये लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या मताधिक्य तसेच पी एन पाटील यांच्या निधनामुळे राहुल पाटील यांना मिळणारी सहानुभूती याचा फायदा राहुल पाटील यांना होण्याची शक्यता आहे. महायुतीचा चेहरा करवीरमधून कोण असणार याबद्दल अस्पष्टता असली तर करवीरमधून दोन वेळा आमदार राहिलेले चंद्रदीप नरके प्रबळ दावेदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या पराभवानंतर चंद्रदीप नरके यांनी गाव आणि गाव पिंजून काढत आपला संपर्क वाढवलाय. मतदारसंघात कोणाचाही कार्यक्रम असो तिथे पोहोचणारे आमदार म्हणून नरके यांची ओळख आहे. नरके यांनीही अतिशय चांगल्या प्रकारे आपली मोर्चे बांधणी केली आहे. मात्र आमदार विनय कोरे यांनी करवीरमधून उमेदवार देण्याचं ठरवलंय. संताजी घोरपडे हे जनसुराज्य पक्षाकडून करवीरमधून निवडणूक लढवण्यास तयार आहेत. घोरपडे यांच्या उमेदवारीचा थेट फटका हा नरके यांच्या मतावर होऊ शकतो. मात्र जनसुराज्य पक्ष हा महायुतीतला घटक पक्ष असल्यानं प्रत्यक्ष जागा वाटपावेळी काय खलबत होतात त्यावरच करवीरमध्ये दुरंगी होणार की तिरंगी हे चित्र स्पष्ट होणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.